तमाशाच्या बारीमध्ये आज या रावट्यांमध्ये आलेले आहेत. ती इथं वाकड्या टोपीवाले आहेत, बबनदादा आहेत, बाकीची सगळी मंडळी आहेत. कुठल्या गावची यात्रा आणि कोण कुठल्या देवाची यात्रा, कोणाची बारी ठरवली,
डिंगोरगाव, डिंगोरगाव आणि साहेब मुक्तादेवी. ठरवलं नाही, ठरवायची आहे. आता सगळे आले बाऱ्या पाहायला, जी व्यवस्थित बारी वाटन, जी लोककला चांगली वाटन, जुन्या पद्धतीने तो तमाशा ठेवायचा असं आमचं सर्वांचं तांबे साहेबांचं आमचं म्हणणं आहे. तांबे साहेबांचा एक लाखाचा निलाव आहे नारळ फोडायचा वाणी साहेब, एक लाखाचा तांबे साहेबांनी निलाव घेतला, एक लाखाचा नारळ फोडायचा. त्याच्यामुळं साहेबांच्या मनावर थोडं बारी आम्ही घेणार आहे यावेळेला. नाही नाही आहे ना, शिवाजी गंगाराम शेरकर आणि तांबे साहेब,
वाणी साहेब, आमच्या म्हणजे जुन्नर तालुक्यात डिंगोर जे गाव आहे का, हे प्रवेशद्वार आहे यात्रांचं आणि त्या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात यात्रा भरते. आणि विषय वैशिष्ट्य, नारळ जो असतो तमाशाचा हा लय मोठा असतो. तो नारळ यावर्षी आमचे मार्गदर्शक सन्माननीय बाबांरावजी तांबेसाहेब आणि माजी सोसायटीचे चेअरमन शिवाजी शेरकर या दोघांनी घेतलेला आहे.
शिवाजी शेरकर आणि तांबे साहेब, शिवाजी शेरकर, शिवाजी शेरकर,
नुसता नारळ फोडायचा त्याचे एक लाख रुपये. तमाशा तसा त्यांचाच आहे, यात्रा गावची आहे.
काय बारीचा नाद कधीपासून लागला?
बारीचा नाद नाही मला, पण कसं होतं, हे कला केंद्रावाली मंडळी आहेत, हा ही एक आपली रूढ आहे, एक परंपरा आहे आणि परंपरेनुसार ही कला जतन करून ठेवावी ह्या दृष्टिकोनातून आम्ही यात्रा भरतो.
लोककला.
याच्याही पुढच्या काही कला निघाल्या तरी परंतु ह्या लोकांना काहीतरी न्याय मिळावा आणि यांचा पोटा पाण्याचा प्रश्न सुटावा ह्या दृष्टिकोनातून आम्ही दरवर्षी तमाशा आमच्या गावात ठेवतो.
अध्यक्ष यात्रा कमिटीचे
तमाशातले घुंगरावाले आवडतात का बिगर घुंगरावाले आवडतात?
तमाशा वाणी साहेब, तमाशा म्हणलं तमाशा म्हणलं का पायात घुंगरा आली आणि घुंगराशिवाय तमाशाला शो नाही. जुनी जी परंपरा आहे, जी घुंगराशिवाय तमाशा नाही, ही व्याख्या आहे आणि त्यामुळे घुंगरं ही पाहिजेच.
नाही तर पूर्वी घुंगरावाले जे कलाकार होते ते पूर्ण कपडे घालून नाचायचे. आता बिगर घुंगरावाले जे कलाकार आहेत महिला, त्यांच्या अंगावर कपडे कमी दिसतात, ते नाचतायत आणि आंबट शौकीनांना ते खूप आवडतं. तुम्हाला भावतं?
नाही, भावत जरी नसल, जसं जसं प्रगती होत गेली, त्या कलेमध्ये प्रगती होत गेली, त्यांना बी ते करणं गरजेचं आहे. नाहीतर मग त्यांची कला जी जुन्या पद्धतीनं जर केली असेल तर ती नष्ट होईल. त्यांना बी त्याच्यात प्रगती करणं गरजेचं आहे म्हणून ते करतात.
वाणी साहेब, तुम्ही जो प्रश्न विचारला आता घुंगराचा आणि कपड्यांचा, पण अजूनही असे काही तमाशे आहेत की जी आपली परंपरा आणि तमाशाचं तमाशातील विनोदातून विनोदातून अश्लीलतापणा नसतो, त्याच्यामध्ये विनोदाचं एक हास्यफल होतं. असे काही तमाशे, उदाहरणार्थ चंद्रकांत असेल, तुकाराम असेल, आनंद लोकनाट्य असेल, विठाबाई मा नारायणगावकर असेल, रघुवीर असेल, नितीन बनसोडे असेल, असे काही तमाशे जे आहेत की आपली परंपरा सांभाळत आहेत.
पूर्वीचा तमाशा आणि आताचा तमाशा याच्यामध्ये बदल झालेला आहे. पूर्वी वगनाट्य हमखास व्हायचं, आता लोकांना वगनाट्य नको असतं, फक्त डीजेवरची गाणी, उडत्या चालीची गाणी लोकांना हवी असतात. हा बदल मोबाईलमुळे का काय?
मोबाईल असेल, तुमची टी व्ही असेल, तुमचे अजून काही सोशल मीडियावरचे कार्यक्रम असेल, याच्यामुळे तो बदल आहे. आणि तमासगिरांना हा बदल केल्याशिवाय त्यांना पुढील कार्यक्रम कोणी स्वीकारणार नाही, म्हणून त्यांनी हा बदल केलेला आहे. परंतु पूर्वीचे जे तमाशे होते खरोखर समाधानकारक आणि प्रबोधन का याच्यावर वग वगैरे जे असे जे नाट्य असायची तर समाजाचं त्याच्यातून प्रबोधन व्हायचं आणि त्या पद्धतीने थोडंसं समाज त्याचा हे घ्यायचा आणि त्या पद्धतीने लोकं चालायची. पण आता जे चाललंय जे सध्या हे फार चुकीचं चाललंय.
मग आताच्या फडमालकांनी काय प्रबोधन करावं? बिबट्या संदर्भात काय प्रबोधन करावं का?
नाही नाही बिबट्या संदर्भात प्रबोधन केलं तर अतिशय चांगल्या प्रकारची गोष्ट आहे. त्यांनी राजकीय दृष्टिकोनातून सांगितलं पाहिजे का बिबट्यावर किती राजकारण होतं. बिबट्याच्या संदर्भात लोक येतात, राजकारण करतात, निवडून जातात आणि नंतरच्या काळात जैसे थे. हा विषय एकदम चुकीचा आहे. ह्या असे काही त्यांनी प्रबोधन केल्यानंतर ना खऱ्या अर्थानं समाजाला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही.